नाही, मी आता कोणाच्या विरोध नाही. मी राष्ट्रवादीचं उमेदवारी मागितलेली आहे, त्याने जर मला उमेदवारी दिली तर मी उभा राहणार आहे.
परिचारक गटातून आपण बाहेर पडलात या माध्यमातून.
नाही, आता काय ते सरळच आहे की आता
परिचारकांनी तुतारीकडून अ, तुतारीसाठी मागणी केलेली दिसते, त्याबद्दल
मला माहित नाही काय केली असेल ते, मला माहिती नाही त्यांनी केली की नाही.
येणाऱ्या विधानसभा निवडणूक आपण जर लढवत असाल तर परिचारकांची बी टीम असं म्हटलं जाईल का?
आता मी त्याचं काय सांगणार आहे, आता कोण म्हणणार आहे त्याच्यावर अवलंबून आहे. मी असं काही म्हणू शकत नाही.
ठीक आहे. आपल्याला विधानसभेसाठी तुतारी शरद पवार गटातून लढावी यासाठी मोहिते पाटील गट आग्रही असल्याचं बोललं जातं.
नाही, मोहिते पाटील गट तर आग्रही म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून ते सांग म्हणजे त्यांची इच्छा असणारच आहे, परंतु जनतेची प्रचंड इच्छा आहे की तुम्ही लढावं असं, ही लोकांची मागणी आहे. आणि लोकांनी जवळजवळ सहा महिने झालं मला सांगितलं की तुम्ही लढवावं इलेक्शन, म्हणून मी यामध्ये मागणी करणार, मी करणार आहे. आता हे लोकांना विचारून अजून मी काय फॉर्म भरला नाही, पण मी आता मागणी करणार आहे.
पण पंढरपूर मंगळवेढा साहेब मतदारामध्ये अनेक राजकीय नेते तुल्यबळ असं समजलं जात आहे, त्या माध्यमागे आपला निभाव कशा पद्धतीने लागेल?
मी माझं काम केलेलं आहे आणि जवळजवळ चाळीस वर्षात काम केलेलं आहे आणि हे सगळं काम सगळ्या लोकांना माहीत आहे. आज आपण बघितलं तर मंगळवेढा तालुक्यातली नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, पंढरपूर तालुक्यातले उपस्थित राहिलेले आणि जनता माझ्याबरोबर आहे, त्यामुळं मला काही त्याची अडचण वाटत नाही.
आपल्याच गावातील परिचारक यांचे समर्थक असलेले प्रशांत देशमुख यांनी असा देखील आता आरोप केला गेला आहे की तुम्हाला एका संस्थेचा चेअरमन पद मिळावं यासाठी तुमचा अट्टहास असल्याचं देखील बोललं जातं.
मी स्वतः व्हाईस चेअरमन नको म्हणून सांगितलेला माणूस आहे. कालच्या टर्मला मी स्वतः मला व्हाईस चेअरमन नको, नवीन माणसाला संधी द्या असं सांगितलेलं आहे. आता काय स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी काय लोक बोलतील आणि ह्या बोलण्याला मी काय महत्त्व देत म्हणजे हे न बोलण्यासारखे विषय आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, मी सांगायची काय गरज
सोलापूर सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते
आता दीड तास झाला कार्यक्रम चालू आहे, पण तुमच्याच का तुमच्या सभेच्या वेळेस डीजेचा आवाज चालू आहे, गावात विरोध होतोय असं वाटतंय.
नाही. ना विरोध विरोध नाही, त्यांनी अगोदर त्यांची मिरवणूक ठरलेली होती, उलट माझ्यासाठी त्यांनी उशिरा मिरवणूक काढली. त्यांचं सहाचं टायमिंग होतं, पण त्यांनी उशिरा मिरवणूक माझ्यासाठी काढली, त्यांना धन्यवाद द्याल तेवढे थोडे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटील
आणि परत त्यांनी बंद केला होता, हे पण तुम्ही लक्षात घ्या, कारण त्यांना माहीत नव्हतं इथं मी बोलतोय. ज्यावेळेला त्यांना समजलं त्यावेळेला त्यांनी डीजेचा आवाज बंद केला.
सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटील गटाची पुनर्बांधणी चालू आहे.
हो,
धैर्यशील मोहिते पाटील खासदार यांनी टेंभुर्णी येथे बोलताना असं म्हटलेलं होतं की सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये दोन हजार अकरा पासून मोहिते पाटलांच्या विरोधात एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला. मोहिते पाटील परिवाराने आपले अतिशय सलोख्याचे संबंध जिव्हाळ्याचे राहिलेले आहेत. हा हा निर्णय घेण्यापाठीमागे त्यांचं काही प्रेरणा, दबाव किंवा काही पाठबळ मिळाले का?
नाही, सरळच आहे, त्यांची प्रेरणा असल्याशिवाय निर्णय घेऊ शकत नाही.
पण लोकसभा निवडणुकीच्या वेळेला हा निर्णय आपण का घेतला?
नाही, लोकसभेच्या वेळेला मी काम काम तिकडं करत होतो माढा मतदारसंघात, आणि इथं आमच्या कार्यकर्त्यांनी काय केलंय तुम्हाला दिसतंय समोर निकालाच्या माध्यमातून.
ते तुम्हाला दुहेरी भूमिका बजावावी लागली तुमच्या समोर.
नाही काय, तिकडे जर आपण एकटा राष्ट्रवादीचा प्रचार करत असलो तर इथं येऊन बीजेपीचा मी करू शकत नाही ना.
आज पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांत परिचारक हे कुठला निर्णय अजून त्यांनी जाहीर केलेला नाही. त्यांच्याबाबत ते तुतारीकडून या उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं म्हटलं जात आहे. असं असताना आपण आज निर्णय जाहीर केला तुतारी सोबत जाण्याचा, त्याला पांडुरंग परिवारातील बंड मानायचं.
नाही, आता हे वैचारिक आहे. आता मला राष्ट्रवादीची भूमिका पटली म्हणून मी राष्ट्रवादी बरोबर साथ.
ज्या परिचारक कुटुंबाने आपल्याला राजकीय प्रवास घडवून आणला त्याच परिचारका कुटुंबांना सोडणे कितपत योग्य आहे?
आता सगळेच राजकीय ज्या वेळेला गणित बदलतील त्यावेळेस सगळ्यांनी सगळ्याला सोडलंय, सगळ्यांनीच सोडलंय. मी जर नावं जिल्ह्यातले घेतले तर प्रत्येकाने आपल्या भूमिका ज्या त्या वेळेला बदललेल्या आहेत. आता सगळे मोहिते पाटलाकडे होती, सगळ्या जिल्ह्यानं मोहिते पाटलाला सोडले. शेवटी राजकारण आहे, ज्या त्या वेळेला जे गणित बदलल तसे बदलत असतील. आणि मी सुद्धा पार्टी उभा करणारा माणूस आहे, शून्यातनं पार्टी होती त्यावेळेपासून मी पण पार्टीचं काम केलेलं
पवार साहेबांच्या भेटीचा काय मुहूर्त ठरलाय का?
नाही. अजून तर काही ठरलेलं नाही, बघू आता मागणी केल्यानंतर भेटू आपण वेळ घेऊन त्यांना,
आपले सहकारी नागेश काका भोसले जाऊन भेटून मागणी करून आले होते.
काय हरकत नाही.
आपण मागणी करण्यासाठी समर्थ असाल
नाही, आता मला लोकांना विचारून मग मी मागणी करणार, मी काय लोकांना न विचारता मागणी करू शकत नाही. शेवटी आपण ज्यांच्या जीवावर राजकारण करतो त्यांची संमती असणं गरजेचं आहे. ते जर आपल्या मागे नसतील तर आपण मागणी करून किंवा तिकीट घेऊन तरी काय करणार आहे. म्हणून मी आज विचारायसाठी काय सभा नाही, कार्यकर्त्याचे म्हणणं ऐकण्यासाठी आपण बोललो. तर परवा मी काय आमचे ठराविक लोक बोलून त्यांना विचारलं, बाबा असा निर्णय खरं तर त्यांनीच मला घ्यायला लावलाय, तरी सुद्धा काय लोकांना माहीत नसतं म्हणून सगळे जनरल लोक बोलावून आपण हा निर्णय घेतलेला आहे.
तर मंगळवेढा मतदारसंघात आपण काय गावभेट दौरे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात करून समर्थकांचे गावोगावी जाऊन काय संवाद साधणार आहेत
नाही, साधलंयच मी, दोन महिने झालं साधतोय सभा.
काय?
एकसष्टव्या वाढदिवसा आपल्या वाढदिवसानिमित्त कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांनी तेव्हा देखील संदेश दिला होता, माझी सर्व ताकद पणाला लावून आपल्याला या मतदारसंघामध्ये ताकद आहे, ती योग्य असं होईल का?
ते बघू आता काय ज्या वेळेला तिकीट होईल त्यावेळेला बघू आपण काय काय होणार.
ओके.